धुळ्यातली ही दृश्य आहेत. धुळे जिल्ह्यात दमदार पाऊस झालाय. अक्कलपाडा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या पावसानं धरणातून दहा हजार क्युसेक वेगानं पांझरा नदीमध्ये विसर्ग करण्यात आलाय. यामुळे पांझरा नदीला पूर आलाय, त्यामुळे फरशी पूल पाण्याखाली गेल्याचं आपण पाहू शकतो. अशात प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. इथल्या सध्याच्या स्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भूषण अहिरे यांनी.
किनाऱ्याला कोणी थांबू नका. सावधान सावधानतेचा इशारा दिलेला आहे. आपण सर्व सावध राहा आणि नदी किनारी कोणीही जाऊ नका. पाण्याचा प्रवाह अजून वाढण्याची शक्यता आहे, म्हणून किनारा नका. आपली वाहनं काढून घ्यायचो.
काल संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावलेली होती. अक्कलपाडा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसानंतर आता आपण बघू शकता अक्कलपाडा धरणामधनं जवळपास दहा हजार क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग हा पांझरा नदी पात्रामध्ये करण्यात येत आहे आणि त्यानंतर आता पांझरा नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक देखील वाढलेली आहे. आपण जर बघितलं तर धुळे शहरातील ही सर्व दृश्य आहेत. धुळे शहरातील हा फरशी पूल आहे, हा संपूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे आणि या ठिकाणी प्रशासनातर्फे नागरिकांना सतर्कतेचे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. आपण जर बघितलं तर आपत्ती व्यवस्थापनातर्फे संपूर्ण खबरदारीचे उपाय या ठिकाणी योजण्यात आलेले आहेत आणि प्रशासनाचा कडेकोट बंदोबस्त देखील नदीच्या दोनही किनाऱ्यावरती आपल्याला बघायला मिळत आहे. या दरम्यान कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं देखील बघायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर हा पूल संपूर्णतः वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. या ठिकाणी बॅरिगेटिंग लावण्यात आलेले आहे. कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी प्रशासनातर्फे योग्य ती संपूर्ण खबरदारी घेतल्याचं बघावयास मिळत आहे. धुळ्यावरून भूषण अहिरे, Saam TV news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.